गण झाला, गवळण झाली. आता यानंतर भारुडाच्या कार्यक्रमाला सुरुवात करायची असते बरं का. तुम्हाला माहिती असेल किंवा नसेल बरं का मंडळी, चापटगावकर मंडळी, तुम्हाला माहिती असेल किंवा नसेल बरं का मावशी, पण मागच्या महिन्यामध्ये मी आपल्या निफाडला आलते बरं का मावशी. इथं निफाडला बरं का, तिथे की नाही बरं का माझं बरं का, तिथे की नाही माझं. एवढ्या लोकांना सांगायचं म्हणले की मला नुसतं टेन्शनच येते, पण सांगते का निफाडला की नाही बरं का माझं लग्न झालं. आपल्या गावात आलतं की टेम्पो माझ्या लग्नाला. कोण कोण आलतं माझ्या लग्नाला? हातवर करा बरं. कोण कोण आलतं माझ्या लग्नाला? ही म्हातारी आली ती पुढं बसलेली. आता कशी लागली डोळे वाटून पाहायला. आता काय सांगायचं म्हणली, पोरगं लय चांगले, पोरगं लय चांगले, देखना देवा आणि तोंडावर ना खाईन कुठं बसलं होते पिंट्या. हेव काही आलता का नाही लग्नाला? ए आलता का नाही? होय म्हण, नाहीतर अंगा उडी हाणत असते बघ. आलता. काय सांगायचंय, कार्ट्याला टेम्पो जागा नव्हती, टपावर बसून आला. आलाशी आला, लग्नात पहिल्या पंक्तीला गिळायला बसला बरं का. करदुडा तुटूस तर बुंदी खाल्ली आणि घरी येताना मंडपातल्या लोकांच्या नाकातली केस जाळून गेला. पण ते काही का असं लग्न एवढं थाटात पार पडलं बरं का. पण घाईघाईमध्ये तुम्हाला माझा नवरा दाखवायचा राहून गेला बरं का. आमचे मिस्टर कुठं बसले तू त्या का चष्मेवाले. ओ कसा दिसतोय आमचा जोडा, कसा दिसतोय माझा परश्या, कसा उभा राहायला बघा जणू का झेडपीला निवडून आणले. इकडे सारखं पुढं असं लांब जाऊ नका, मला करमत नाही बरं का मंडळी. हो. पण तुम्ही म्हणाल पोरी तू एवढी तरणी दिसतीस, तुम्ही म्हणाल तू एवढी तरणी दिसतीस, मग हे मॉडेल का जुनं पकडलंस? पण बरं का आमच्या यांचा एक स्वभाव फार गोड आहे बरं का. पाहायचं का तुम्हाला? खाली बसव, उठा. पाहिलं किती गोड स्वभाव, बसव खाली, उठा.
पाहिलं का किती गोड स्वभाव आहे बरं का. महिला मंडळ, नवरा असा पाहिजे, नवरा असाच पाहिजे. बस म्हणलं की बसला पाहिजे, उठ म्हणलं की उठला पाहिजे, आणि तडाखा दिला की डांबरी डांबरीनं पळत सुटला पाहिजे. हा यांचा मला स्वभाव फार आवडला. पण काय सांगू तुम्हाला, काय सांगायचं, लग्न झालं, नांदायला गेले, पण अवलाद लय कडून निघाली. आणखीन बघतोय कसं बघा की, पण तुम्ही म्हणाल आल्या आल्याच हिला नेमकं झालं काय, आल्यालाच लागली नवऱ्याच्या घरानं सांगायला हिला नेमकं झालं काय. पण मला सांगा, संसार करण्याकरता चांगलं घर पाहिजे, पाहिजे का नाही चांगलं घर? पण काय सांगायचं, लग्न झाल्यापासून बघतोय मोडद्यानं साधं घर तरी बांधलंय का? आणखीन बघतोय कसा बघा की, लग्न झाल्यापासून बघते साधं कधी घर बांधलेलं आठवत नाही. मोडकच घर, मोडकच घर, पडकच छप्पर. बरं का म्हणलं, मोडकच घर ते सुद्धा भूकंपाच्या आधीच पडलं. उद्या म्हटलं भादव्याच्या महिन्यामध्ये गौरी गणपती बसवले असते, यांच्याकडे टकलावर बसवय. आणखीन हसतोय कसा बघा की. कारण मी म्हणते असू द्या मोडकं घर राहायला काय हरकत नाही बरं का, पण कमीत कमी घरामध्ये देवाला देवघर तरी पाहिजे का नाही, पाहिजे की नाही? कारण एकनाथ महाराज म्हणतात कितीही मोठं घर असू द्या, त्या घरामध्ये जर देवाला देवघर नसेल तर घराला किंमत नाही. कितीही मोठा बंगला असू द्या, त्या बंगल्याच्या समोर जर तुळशी वृंदावन नसेल तर बंगल्याला शोभा नाही. तसं कितीही मोठं गाव असू द्या, त्या गावामध्ये जर एखादं मारुतीरायाचं मंदिर नसेल तर गावाला शोभा नाही. हो, म्हणून दादांनो, तसं हे माणसाचं शरीर आहे, माणसाचा जन्म आहे. बघताय काय माझ्याकडं? तसं हा माणसाचा शरीर आहे दादा, माणसाचा जन्म. माणूस किती मोठा असू द्या, परंतु त्याच्या अंतःकरणामध्ये जर देवाला जागा नसेल, त्याच्या अंतःकरणामध्ये जर प्रभूला जागा नसेल, तर महाराज म्हणतात त्याच्या जीवनाला सुद्धा काही किंमत नाही. म्हणून म्हणते मोडकचं घर आणि पडकच छप्पर आणि यांच्या देवाला देवघर नाही. आणखीन बघतोय कसं बघा की, म्हणून म्हणते दादला नको ग बाई, मला नवरा नको ग बाई. हा
दादला नको बाई, मला हा नवरा नको ग बाई.
आणि हा दादला नको नवरा नको, हा दादला नको ग बाई.
दादला नको नवरा नको, दादला नको ग बाई.
आणि हा दादला आणि हा नवरा आणि ओ ठोंब्या.
बरं का, तो माझा एक नंबरचा पोरगा आहे, एक नंबरचा पिंटे माझा. या पुढं हो, मोडकचं घर पडकचं छप्पर, यांच्या देवाला देवघर नाही. हो, पण तुम्ही म्हणाल नुसत्या घरासाठी नवरा सोडतीस का? पण मावशी नुसते घरासाठी नवरा सोडायला मी काही येडी आहे वय? मला सांगा, अंगावर नेसण्याकरता चांगली साडी पाहिजे, पाहिजे का नाही चांगली साडी? पण काय सांगायचं, लग्न झाल्यापासून बघते मोड देणं साधी साडी तरी घेतली का? आणखीन हसतोय कसा बघा की. अहो काय सांगायचं, साधे साडी सुद्धा नाही. फाटकच लुगडं तुटकीचं चोळी, तिला शिवण शिवण वापरीन म्हणलं, पण तिला शिवायला साधा दोरा की हो नाही. कोणता लुगडं फाटकं आहे का आज या कलियुगामध्ये? हे लुगडं फाटके का? ही साडी फाटकी का? नाही. नाथ महाराज म्हणतात आज या कलियुगामध्ये माणुसकी नावाचं लुगडं फाटले, नाता नावाची चोळी फाटली, तिला शिवण्याकरता प्रेम नावाचा धागा पाहिजे, विश्वास नावाची सोयी पाहिजे. हो, असू द्या, बरे येत, तीन डोळे पण बरे येत, असू द्या त्यांना का असू द्या, तुमच्या मनासारखं नवरा बदलते. हा, नेते पक्ष लागलेत बदलायला, मग मी नवरा बदललं म्हणून काय झालं? फाटकचं लुगडं आणि तुटकीचं चोळी आणि तिला शिवण शिवण वापरीन म्हणलं बरं का. आले बा आमचे भाऊजी, बस बरं का. फाटकचं लुगडं आणि तुटकीचं चोळी, तिला शिवण शिवण वापरीन म्हणलं, पण तिला शिवायला साधा धोरक हो नाही. जोंधळ्याची भाकर, आंबाड्याची भाजी आणि वर तेलाची धार हो नाही. मला सांगा मावशी, मी म्हणते नसू द्या बरं का, नसू द्या, घरामध्ये चांगली साडी नसू द्या, चांगलं राहिलं घर, काय हरकत नाही, पण कमीत कमी घरामध्ये खायला तरी पाहिजे का नाही, जेवायला पाहिजे का नाही? पण बघा ना, फुकटच्या सप्त्यातल्या पंक्ती खाऊन कसा बोक्यासारखा फुगलाय आणि वरतून हसतोय कसा बघा की. अहो मला नुसते जोंधळ्याची भाकर, आंबाड्याची भाजी, वर तेलाची धार सुद्धा नाही. खोटं सांगत ना मावशी, माझ्या पप्पाच्या घरी असताना माझं 350 किलो वजन होतं. हो, पण यांच्याकडे आल्यापासून कशी झाली पहा. हो, मला सांगा महिला मंडळ, सर्वात जास्त बायकांना काय आवडतो? सर्वात जास्त महिलांना काय आवडतं? कोण म्हणलं भांडायला आवडतं? भांडायचा विषय सोडा बरं का. सर्वात जास्त बायकांना सोनं आवडतं, दागिना आवडतो. आवडतो का ना मावशी? घर सांगा बरं. पण काय सांगायचं, लग्न झाल्यापासून बघते मोड देणं साधा फुटका म्हणे तरी गळ्यात बांधलाय का?
आणखीन कसं बघतोय बघा की. अहो कुठं हळदी कुंकवाला गेलं कोणी म्हणायचं ताईसाहेब त्यांचं नाव घ्या की, ताईसाहेब त्यांचं नाव घ्या की, पण मोडद्याचं नाव सुद्धा घेऊ वाटत नाही बघा. पण तुम्हा सर्वांचा मान राखते आणि यांचं एक शेवटचं नाव घेते आणि यांना इथं सोडचिठ्ठी देते. हो, मुंबईला पडला पाऊस, पुण्याला आला सडाका. मुंबईला पडला पाऊस, नको नको जाऊन द्या, तुम्ही एवढा खर्च केला इथंच पाऊस पडते. हो, निफाडला पडला पाऊस, चापडगावला आला सडाका. निफाडला पडला पाऊस, चापडगावला आला सडाका. आणि आमच्या मिस्टरांना उठला मर्यायचा तडाखा.
अय, आणखी एक घे की.
आणखी नाही घेऊ तुमच्या जवळची दिसते आता.
घे घे. हो.
नाही कलरून ओळखलं, तुमची भावकी दिसते. बरं घेते ऐका. आ असं आहे ना, असू द्या, तुमच्यावर जीव आहे त्यांचा. बरं का, शेवटचं नाव घेते आणि बसा खाली तुम्ही. डॉक्टरनं सांगितलं जास्त वेळ उभं करू नका, त्यांना गुडघ्याचा त्रास आहे. शेवटचं नाव घेत आहे का. पहाटेच्या पारी कोंबडं कुकत, पहाटेच्या पारी कोंबडं कुकत, आणि जे आमचं भारुड फुकट बघल त्याच्याकडे बघून कुत्रं भुकत. भुकलं की नाही? सुरतेचे मोती गुळधाव सोने यांच्या राज्यात लेणे नाही. एका जनार्दनी समरस झाले आणि तोरस येथे नाही. सोनं सोनं म्हणजे सोनं तरी कोणतं सोनं आहे का? जे गळ्यामध्ये घातलं जातं, जे कानामध्ये नाकामध्ये घातलं जातं त्याला सोनं म्हणतात. नाथ महाराज म्हणतात हे सोनं अंगावरती किती घाला, ह्या सोनं अंगावरती किती घाला, मेल्याच्या नंतर सगळं सोनं अंगावरचं काढून घेतलं जातं. एक सुद्धा दागिना सोबत जाऊ देत नाहीत. कारण महाराज म्हणतात भूषणही घेती काढून या अंगावरचं सर्व सोनं काढून घेतलं जातं, परंतु या अंगावरती एक गळ्यामध्ये असणारा पवित्र अशी तुळशीची माळा अशी जातो, हा दागिना काढून घ्यायची कोणाची हिंमत होत नाही. हो.